ह्या रुलाची पुलाची रुंदीकरण म्हणजे आता तुम्ही जर जरा विषयांतर होईल, आता पलूसला वसगड्याला आणि आता आपला इथला जो पूल होणार आहे त्या रस्त्याची रुंदी बघितली तर दोन मोठ्या गाड्या एकाला पास होतील का नाही ह्याची शक्य म्हणजे शक्यता नाही. आणि दुर्दैव असं आहे की आता नाईलाज कोण पण असेल, तत्कालीन असतील, आत्ताचे असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, हे कशाचा पगार घेतात आणि ह्यांना जरा जर कॉमन सेन्सचा भाग नाही आहे की आपल्या भागात कामं मंजूर झाले तर ती त्याची रुंदी काही किती आहे, त्याचा कार्यकाळ काय आहे, त्या कामाचं स्वरूप काय, कुणाला सुद्धा काही कळत नाही. आम्ही दंगा केला, भांडलो, नीताताई होते, आम्ही बघितलं तर ह्या रस्त्याची रुंदी सुद्धा कमीच होती, पूर्वी एवढा रस्ता होता. तर ह्या पुलाला जे जरा लेट झाला त्यात आपल्या काही मागण्या पण होत्या, म्हणजे हे पण आपण मान्य केलं पाहिजे की ह्या रस्त्याची रुंदी वाढवून घेतली. रस्त्याची रुंदी वाढवून घेतल्यानंतर आपल्या लक्षात आलं की ह्या रस्त्यावरनं डावीखंड कलानगर चिंतामनगर असेल किंवा उजव्या बाजूला लोकांना जाण्यासाठी डिवायडर असणार आणि परत फिरून यायला लागणार आहे, म्हणून आपण ह्यांना अंडरपास घेतली दोन्हीकडं, ह्या म्हणजे त्याला एकूण इकडं आणि पलीकडं ह्याच्या ह्याची तरतूद नव्हती. आपण पालकमंत्र्यांना घेऊन आलो, सगळेजण नीताताई वगैरे होत्या, विशालदादा होते, सगळे होते, सुधीरदादा असतील, त्या सगळ्यांना घेऊन इथं पाहणी केली. कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली, दोन्ही साईडचे एफओबी मंजूर करून त्याला साडेपाच कोटी रुपये महापालिकेतनं आणि सुधीरदादांच्या प्रयत्नातनं आपण दोन्हीकडे जे एफओबी मंजूर करून घेतले. त्यामुळे जरा लेट झाला ठीक आहे म्हणून त्यांना मुदतवाढ दिली. ती दिलेली मुदतवाढ सुद्धा ह्या कॉन्ट्रॅक्टरनं काम केलं नाही. रोजच्या रोज गजानन साळुंके सकाळी फिरायला आले की रोजच्या रोज फोटो काढायचे आणि पाखरे साहेब असतील रेल्वेचे किंवा काका असतील, आम्ही ह्या सगळ्यांना रोजच्या रोज फॉलोअप करून बाबा इथंपर्यंत आलोय, या कामाला ह्या ह्या अडचणी आहेत. म्हणजे राजकारण आणि श्रेयवाद घेण्यापेक्षा हे काम पण झालं पाहिजे, कारण रोज आंदोलन तर आपण करतोय, कारण आज नाईलाज तो आपल्याला व्यापारी म्हणून तुमचा काय तुम्हाला त्रास होत असेल, तुमची पोटतिडीक काय हे सुद्धा आम्हाला समजतंय. कारण आता शरद आहे आपला, त्यांनी लाखो रुपये खर्च करून आता नवीन जे व्यवसाय चालू केलाय त्याला बिचारायला गिऱ्हाईक सुद्धा नाही आहे, तो रोज तडफडतोय, रोज सगळ्यांचा फॉलोअप घेतोय, तरी सुद्धा धिम्म प्रशासन असेल, हा कॉन्ट्रॅक्टर असेल, यांनी काडी मात्र काही काम केलं नाही. त्यामुळे नाईलाज तो आपल्याला तुम्हाला आम्हाला कोणाला हौस आली नाही आहे. आपला कामधंदा सोडून पेपरला बातम्यासाठी सुद्धा आपण आलेलो नाही आहे, कारण प्रत्येकाला कामधंदा व्याप आहे ते सोडून नाईलाज तो आज या पुलाचा आपण श्राद्धाचं प्रतिकात्मक श्राद्ध घालून आंदोलन करतोय. या निमित्तानं आत्ताचे नवनियुक्त खासदार विशालदादा असतील किंवा मा-, माजी खासदार संजय काका असतील, आमदार सुधीरदादा असतील किंवा सगळ्यांनी एकत्रित येऊन राजकारण न करता हा पूल तातडीने होण्यासाठी एक व्यापक मिटिंग घेऊन ह्याच्यावर तोडगा काढावा, अन्यथा नवीन लोकनियुक्त खासदार असतील किंवा आमदार असतील ह्यांच्या दारातून आपल्याला बसायला लागेल, कारण लोकप्रतिनिधी ह्याच्यावर सक्रिय झाल्याशिवाय यातनं मार्ग निघतील असं मला वाटत नाही. कारण ही तीव्रता त्यांना कळायला पाहिजे आणि त्यांनीच काहीतरी वरच्या लेव्हलनं ह्याच्या मिटिंगा घेतल्या पाहिजेत. ह्या बाबतीत आपण काहीतरी इथल्या पुढचं धोरणात्मक आंदोलन आपण सगळ्यांनी मिळून ठरवूया. आणि ह्या निमित्तानं अनेकदा रेल्वे प्रशासन असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, यांना आव्हान आहे, तुम्ही जर नाही केलं तर नाही असो तुमच्या दारात घरात बसून आम्हाला इथनं पुढे आंदोलन करावं लागतील.
प्रशासनाच्या अधिकाऱ्याच्या डावडं ताबडतोब पूल झालाच पाहिजे. ताबडतोब पूल ताबडतोब पूल ताबडतोब पूल.
कॉन्ट्रॅक्टरला दंड, कॉन्ट्रॅक्टरला दंड. कोण म्हणतोय करत नाही? पुलाचं काम लांबवणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दंड, व्यापाऱ्यांचं नुकसान करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचा दंड, जनतेचं नुकसान करणाऱ्याला कॉन्ट्रॅक्टरचा दंड.
कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्याचं अधिकाऱ्याचं धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
कॉन्ट्रॅक्टरचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कॉन्ट्रॅक्टरचा धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
कॉन्ट्रॅक्टरचा धिक्कार असो.
कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने.
झालं. कलानगर, चिंतामण नगर, साखर कारखाना, माधवनगर, त्याच्यानंतर कौलापूर, बुधगाव या सगळ्या परिसरातील आणि अगदी सांगली कॉलेजच्या कोपऱ्यापासून एक कोविड सदृश वातावरण झालंय. महिला, मुलं यांना जाण्या येण्याचा त्रास आहे आणि व्यापारी जे आहेत, छोटे व्यापारी, किराणा मालाचे व्यापारी, डॉक्टर असतील, पार्लर चालवणाऱ्या महिला असतील, सलूनवाले आहेत, स्टेशनरीवाले, असे जे सगळ्यांनी जे इथे दुकानं घेतली होती त्या सगळ्यांचे धंदे बंद झालेत गेले वर्षभर ही. आणि रस्त्यावर छोटे विक्रेते, चहावाले, भजीवाले, ज्यांचे केळीवाले, ह्या सगळ्यांचे धंदे बंद आहेत. आणि तरी पण हा त्रास सोसून आज ना उद्या हा पूल होईल असं ह्या प्रतीक्षेत होते. आज बोथरा साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व हे त्रासिक नागरिक आहेत. आम्ही प्रचंड त्रासलेलो आहे, कारण चार किलोमीटरचा वळसा घालून आम्हाला इकडे यावं लागतं. बाकीच्यांनी स्कूटर तिकडच्या बाजूला लावून ठेवतात आणि चालत लोक येतात. जीवावर उदार होऊन दोन्ही ट्रॅक ओलांडायचे, रात्रीच्या वेळेला खडीत पाय अडकतो, पडू शकतात. तर हे सगळं पालकमंत्री आणि सगळ्यांच्या कानावर घालून पाखरे साहेबांना इथे बोलून आम्ही वारंवार या सगळ्याची पाहणी करायला लावली ती. दुर्दैवानं ह्याच्यामध्ये जे प्रायोरिटी न आणि गांभीर्याने लक्ष न घालता उलट जुन्या बुधगावचा पूल काम चालू करायचं काम सुरू केल्यावर या नागरिकांच्या सगळ्यांच्या विरोधाने ते बंद पाडलं. त्यामुळे आमचं प्रशासनाला आणि कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे की तातडीनं हे काम पूर्ण करा, नाहीतर हे आंदोलन सगळे नागरिक हातात घेतील.